सगळा कट्टा मला क्लीन करायचा आहे, घासून भांडी पाणी भरायचं आहे, सगळं क्लीन करायचं आहे. चला पटापट आवरूया, मिस्टरांना लवकर जायचं आहे, चहा नाश्ता करायचा आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या you tube फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. ची सुरुवात सकाळी 5:45 पासून सुरू झालेली आहे आणि मी गॅसची पूजा करणार आहे आणि भांडी पण लावून घेते. गॅस तर मी दोन वेळा, आज नुसती कामाची गडबडच चालू आहे, सगळा गोंधळच चालू आहे. पाणी तरी येतंय जाते पाणी पण, आणि गॅस कट्टा सुद्धा मी दोन वेळा धुतलेला आहे. बाथरूम टॉयलेट सगळी आज सगळी धुवून घेतलेली आहे. जाळ्यासकट पण मी काढून घेतलेले आहे. झाडून पुसून माझं सगळं झालेलं आहे आणि खूप वेळ झाला मला आंघोळीला. मी सूरजला काय म्हटलं, तू देवपूजेला बस. आणि हे पाणी गरम केलेलं आहे, हे पाणी कसलं म्हणतील, हे पाणी गरम केलेलं आहे देवपूजेला. आता पाणी अभिषेक घालणार ना तो, त्यामुळे त्याला गरम पाणी लागते, त्यामुळे दिलेलं आहे त्याला पाणी गरम. आणि तो पूजा करायला लागलाय. त्याला म्हटलं आधी तू पूजेला बस, मला वेळ होणार, कारण सगळी कामं आज आवरलेली आहेत. मेन म्हटलं तर मला आज जरा उशीर झालाय उठायला, त्यामुळे सगळी कामाची गडबड चालू आहे. चला मी आता पहिला गॅस पूजा करून घेते, भांडी लावून घेते आणि भात लावते.
चला मी आता टोमॅटोची चटणी करणार आहे. मुलं आपापल्या कामाला गेलेली आहेत, सूर्याची पूजा पण झालेली आहे, नाश्ता वगैरे करून गेलेले आहेत. मिस्टर 7ला जातात नाश्ता करून आणि खूप दिवसानं करणार आहे. टोमॅटो स्वच्छ धुवून मी चिरून घेतलेले आहेत, बी सगळी काढलेली आहेत आणि कांदा पण भरपूर घेतलेला आहे. लसूण कोथिंबीर हे चिचून घेतलेले आहे. फोडणी टाकताना तुम्हाला दाखवीनच. चला फोडणी टाकूया. आज सगळा गोंधळच चालू होता, त्यानं खूप गोंधळ होता. तेल काढायला गेलं, तेल सुद्धा सांडलं. सांडलं म्हणजे असं पालतं काय वगैरे काही झालेलं नाही. 2 चमचे तेल घेतलेलं आहे. ही पाईप आहे की नाही मोडली बघा इकडचं, आणि असं करायला गेल्यावर सगळं तेल खाली आलं. चावीसारखंच आहे ते, नुसतं असं फिरवलं की नाही तेल येते. तेल आम्ही बाटलीत भरायला लागले, मिस्टरच भरायला लागलेलीत, त्यांनाही जायची खूप गडबड कामाला. तेल तापलेलं आहे. जिरं मोहरीची फोडणी टाकायची. टोमॅटोची चटणीला की नाही कांदा भरपूर घ्यायचा, खूप छान लागतो. कांदा जरा चांगला भाजून घ्यायचा. झाडाचा कढीपत्ता, आपल्या कढीपत्ता जरा घालायचा. त्यांना कामाला जायची गडबड आणि माझी इकडं पाणी आलेलं त्याची गडबड, सगळं गोंधळ झालेला असतो. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा चांगला भाजलेला आहे. मला वेळानं उठून अजिबात चालत नाही, त्यानं लवकरच उठायला लागते, तेव्हा सगळी माझी लवकर पण कामं होत्यात, मिस्टरांचं पण होते कामं, त्यांनाही त्रास नाही मग कसला, आणि मुलांनाही त्रास नाही कसला. मला लवकर उठायलाच लागते. आज कशी काय जाग आली नाही काय माहिती, नंतर खूप लवकर उठतोय मी, आज जागच आली नाही. 5ला तरी मी उठलेली असतेच. लसूण कोथिंबीर चेचून घेतलेलं आहे, चांगलं भाजून घ्यायचे. पण लसूण चांगला भाजलेला आहे. त्यात सगळे मसाले घालायचे, हळद घालायची, हिंग घालायचं, चटणी घालायची, घरची चटणी, चवीपुरतं मीठ घालायचं. सगळा मसाला भाजून घ्यायचा, बारीक गॅस करायचा. यामध्ये टोमॅटो घालायचं. मी 4-5 पाण्याने धुवून घेतलेला, आंबटपणा असते म्हणून मी बघा बिया राहिलेलेच असतात, सगळी बी काढून घ्यायची आणि आंबटपणा येते ना.
चांगलं मिक्स करून घ्यायचं. टॅमॅटोची भाजी का केलेली आहे ताईनो, भरपूर भाजी आहेत घरातनी. कालसुद्धा भाजी भरपूर घेऊन आली आहेत मिस्टरांनी. तर टॅमॅटो घेणे गेल्या आठवड्यात बुधवारी की नाही मला स्वस्त मिळाल्या म्हणून 20 रुपयाच्या 2 किलो आणलेल्या आणि कालसुद्धा तिने टॅमॅटो घेऊन आलेले. मग तेवढं ठेवून काय करायचं, मात्र होण्यापेक्षा आपली भाजी केलेली बरी ना. आणि मला फोन केलेलीच होती, मी फ्रीजमध्ये बघितलं नाही टॅमॅटो आहे का, भाज्या कुठल्या आहे का, मी बघितलंच नाही अजिबात. आणि मला काल कामं पण दुसरी भरपूर होती त्यामुळं बघितलंच नाही आणि त्यांना सांगायला विसरले. आणा म्हटलं, टॅमॅटो आहे म्हटल्यावर तिने, मी म्हटलं आणा म्हटलं. हे असा गोंधळ झाला आहे. भरपूर टॅमॅटो आहे. चला ह्याला शिजू देऊया. शेंगदाण्याचं कूट मी नंतरच घालत असते. बारीक गॅस करायचा, शिजवून घेऊया. टॅमॅटो पण शिजत आलेले आहे. किती पण जर घाई गडबड असली जर टॅमॅटो चटणी करायची असेल ना, एकदम सोपा उपाय आहे. टॅमॅटोची चटणी झालेली आहे. यामध्ये आता शिजत येतानाच मी कूट घालणार आहे आणि चमचाभर साखर घालणार आहे. साखर ह्याच्यासाठी घालायची की चटणी टॅमॅटो कसं आंबट असतं, ती आंबट चटणी लागू नये म्हणून घालायची. कोथिंबीर घालायची भरपूर. छान किती दिसायला आणि वास पण खूप छान यायला लागलाय. यामध्ये मी एक्स्ट्रा कोणताही मसाला घातलेला नाही आहे. एकदम साधे आणि सिंपल मी टोमॅटोची चटणी केलेली आहे. फक्त ते एक वाफ आणून द्यायची आणि झाली आपली टोमॅटोची चटणी. टोमॅटोची चटणी होईपर्यंत मी चपात्या पण करून घेतल्या. झालेली आहे टोमॅटोची चटणी. तुम्ही भाकरी संग पण खाऊ शकता किंवा चपाती संग पण खाऊ शकता टोमॅटोची चटणी. गॅस बंद करूया, झालेला आहे.
चला टोमॅटोची चटणी तर झालेली आहे. इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय.